नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मदाय आयुक्तालय भरतीचा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे आणि ती अपडेट आहे परीक्षेच्या बाबत. लास्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं की तुमची एक्झाम ही लवकरच होऊ शकते आणि त्याबाबतच्या हालचाली देखील सुरू आहेत. तर आता डेमो लिंक अवेलेबल केलेली आहे, म्हणजे जशी तुमची परीक्षा होईल, परीक्षेमध्ये ज्या काही सूचना वगैरे असतील आणि जशी तुमची एक्झाम होणार आहे ॲक्च्युअलमध्ये त्याची आता सध्या डेमो लिंक अवेलेबल झालेली आहे आणि त्यामधून तुम्हाला कल्पना येऊ शकते की तुमची परीक्षा ही कशी होणार आहे, परीक्षेचा इंटरफेस कसा असतो आणि कशा पद्धतीने एक्झाम तुम्हाला द्यायची याची संपूर्ण माहिती आता उपलब्ध झालेली आहे आणि तीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही सिरियस तयारी करत असाल तर त्यासाठी सराव देखील महत्त्वाचा असतो. आपण अभ्यास करतो पण परीक्षेचा सराव करत नाही, त्यामुळे आपले ऐन परीक्षेमध्ये मार्क्स हे जातात. तर आता तुमचे मार्क्स जाऊ नये यासाठी आपण TCSच्या धर्तीवर प्रश्नपत्रिका बनवलेल्या आहेत आणि स्पेशल धर्मदाय आयुक्तालय जी आपली भरती आहे त्याच्यासाठी प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 21 प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायला मिळतील आणि सर्वच्या सर्व प्रश्न हे TCS पॅटर्नवर आधारित असणार आहेत. विशेष बाब म्हणजे काय, तर यामध्ये आपण चालू घडामोडीच्या प्रश्नांचा देखील समावेश केलेला आहे, कारण की करंट अफेअर्स हा सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आपल्या परीक्षेसाठी असतो. तुम्हाला जर ही टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. 7350037272 या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि या टेस्ट सिरीजसाठी तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. आता जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला करावं लागतं लॉग इन. सध्या जी काही त्यांनी डेमो लिंक दिलेली आहे त्यामध्ये सुद्धा डेमो लॉग इन दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं लॉग इन करायचं आहे, ज्याच्याबद्दल ज्या काही सूचना राहतील त्या तुम्हाला परीक्षेच्या वेळी तुमचे जे इन्व्हिजिलेटर असतील त्यांच्यामार्फत दिल्या जातील. तर लॉग इन तुम्हाला करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर काही परीक्षेसंबंधी सूचना तुम्हाला डॅशबोर्डवर दिसतील. नंतर पहा पुढे जर आपण स्क्रोल केलं तर आपल्याला दिसेल की ज्यांनी ज्यांनी जे जे विद्यार्थी पहिल्यांदा एक्झाम देत आहेत त्यांच्यासाठी ह्या महत्त्वाच्या आहेत आणि ज्यांनी यापूर्वी बऱ्याच एक्झाम दिलेल्या आहेत त्यांना ऑलरेडी हा इंटरफेस पाठच झालेला असेल. यामध्ये कलर्स दिलेले आहेत आणि त्या कलर्समध्ये नंबर कशा प्रकारे शो होतात, म्हणजे प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केला काय, प्रश्न तुमचा बाकी आहे का, प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडवलं की नाही सोडवलं, त्याबाबत आपल्याला शो करत असतात. नंतर जर पुढे तुम्ही गेले तर सेक्शन कसे दिसतील, कारण की तुमची जी काही परीक्षा आहे ती सेक्शन वाईज होणार आहे. त्यामध्ये गट असतील. अगोदर सर्वात वरती पहा तुम्हाला गट दिसतील ए, बी, सी आणि डी असे 4 गट असतील आणि त्यामध्येही एमध्येही जर आपण 4 सब्जेक्ट पाहिले तर ए गटामध्ये एकूण 4 विषय आहेत, ब गटामध्ये सुद्धा एकूण आपल्याला 4 विषय दिसतात. त्यानंतर पुढील जर गट पाहिला तुम्ही तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला 4 विषय दिसतात आणि त्याच्या पुढे जर गेले तुम्ही तर तिथे सुद्धा आपल्याला 4-4 विषयांचा गट या ठिकाणी दिसतो. म्हणजे सर्वात प्रथम वरती तुम्ही पाहू शकता ए, बी, सी, डी आहे आणि त्यानंतर आपले जे काही विषय असतात ते सुद्धा इथे त्यांनी दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुमची परीक्षा होईल आणि परीक्षेसंबंधी सूचना ज्या होत्या त्यामध्ये त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्हाला 30 मिनिटांचा वेळ एका गटासाठी मिळणार आहे. म्हणजे गट ए जर तुम्ही ओपन केला, ग्रुप ए जर तुम्ही सोडवत असाल तर तुम्हाला तो ग्रुप सोडवण्यासाठी 30 मिनिटांचा वेळ मिळेल. 30 मिनिटे संपल्यानंतर तो ग्रुप जो आहे तो क्लोज होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला तो ग्रुप पुन्हा उघडता येणार नाही. महत्त्वाचा आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही सर्वच्या सर्व ए ग्रुपमधले प्रश्न हे 30 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करणं गरजेचे आहे ना. ते जर तुम्ही सॉल्व्ह केले नाही तर नंतर तुम्हाला पुन्हा त्या ग्रुपवर जाता येणार नाही. प्रत्येक ग्रुपला एक टायमिंगची लिमिट आहे, त्या लिमिटनंतर तो ग्रुप ओपन होत नसतो. हा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तुम्ही जर परीक्षेचा इंटरफेस पाहिला तर अशा पद्धतीच्या सूचना आणि अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला एक्झाम दरम्यान राहणार आहे. सध्या मात्र डेमो लिंक त्यांनी अवेलेबल करून दिली. लवकरच तुमच्या परीक्षेचं वेळापत्रक हे प्रसिद्ध होणार आहे आणि जेव्हा हॉल तिकीटची लिंक प्रसिद्ध होईल तेव्हा ती मी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. सध्या तुम्ही लॉग इन करू शकत नाही. ज्यावेळी लॉग इन अवेलेबल होईल त्यावेळी तुमचं प्रवेशपत्र तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्याबद्दलची जी काही संपूर्ण अपडेट राहील ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला प्राप्त होईल, म्हणून तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.